सीताचं लग्न ठरलं होतं. जवळची तारीख होती. मुलाकडचे सीताच्या वडिलांच्या ऑफिसच्या सहकाऱ्यांचे दूरचे नातेवाईक होते. एकमेकांना दाखवण्याचा कार्यक्रम झाला होता. एकमेकांची पसंती झाली आणि तारीखही ठरली. सीता लग्नाच्या खरेदीमध्ये व्यस्त झाली. आई, यादीत काहीतरी शिल्लक तर राहिलं नाही ना? सीताने मेकअप किटपासून दागिन्यांपर्यंत अनेक वेळा यादी वाचली होती. हे दागिने तिच्या आजीचे होते, जे तिने तिच्या आईला दिले होते. पारंपरिक आणि मौल्यवान दागिने आता सीताला मिळणार होते. सगळे खूप आनंदात होते. सीताचा नवरा राजीव खूप देखणा होता. दोघांची जोडी छान जमली होती. ते सगळे पाहायला आले आणि एंगेजमेंटसुद्धा झाली. तेव्हा सगळे त्या दोघांकडे बघतच राहिले. सीता एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे सगळ्यांना तिच्या लग्नात कोणतीही कसर सोडायची नव्हती. तरीही राजीवची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सीताचे वडील त्यांच्या सहकारी मित्राला घेऊन मुलगा पाहण्यासाठी त्याच्या कंपनीत गेले होते. कंपनीत पोहोचल्यावर त्यांना कळाले की राजीव सुट्टीवर आहे. कंपनी घरापासून लांब होती. त्या दिवशी ते दोघं हॉटेलमध्ये राहिले. पण दुसऱ्या दिवशी कंपनीत पोहोचल्यावर कळलं की तो एका मीटिंगमध्ये व्यस्त आहे. मीटिंग उशिरापर्यंत चालणार होती. तिथे सांगितलं की संध्याकाळही होऊ शकते. बाहेरून लोक आले आहेत. ती एक बहुराष्ट्रीय कंपनी होती. सीताच्या वडिलांसोबत गेलेले त्यांचे मित्र म्हणाले, आपण कालपासून इथेच आहोत. कंपनीत कळलं तरी की राजीव नावाचा मुलगा आहे तर. आता खात्री करा आणि अजून काय कळायला हवं? मला फक्त राजीव आहे की नाही हे बघायचं होतं. थकवाही आला होता. सीताच्या वडिलांना योग्य वाटले आणि दोघेही घरी परतले. पण तो चांगला मुलगा आहे याचा आनंद झाला. राजीव सीताला फोन करायचा. दोघेही बोलत असे. सीताही आनंदात होती. लग्न छान पार पडलं. सीता सासरच्या घरी आली. सर्वजण सीताची खूप काळजी घेत होते. 2 दिवसांनी सर्व पाहुणे गेल्यावर सीता माहेरच्या घरी आली तेव्हा सर्वजण खूप खुश होते आणि खूप कौतुक करत होते. आई आणि बाबा पण सीतासाठी खूप खुश होते की त्यांची मुलगी खुश आहे. दुसऱ्या दिवशी वापस सासरी जायचे होते. सीताच्या आईने तिला खूप काही देऊन तिला निरोप दिला. सीता तिच्या सासरच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की तिच्याच वयाची एक मुलगी तिला घरात आलेली दिसली. तू कोण? सीताने विचारलं. मी तुला आजच पाहत आहे. मुलगी घाबरली. तेवढ्यात सीताच्या सासूबाई तेथे आल्या. सीता, ती आमच्या आई-वडिलांच्या घरची आहे. ती घरच्या कामात मदत करते. ती गरीब कुटुंबातील मुलगी आहे. आम्ही विचार केला की आम्हालाही तिची मदत मिळेल आणि तिच्या कुटुंबियांना या पैशातून घरखर्च भागवता येईल. सीता म्हणाली, आई, तुम्ही खूप छान केलंत. सीता संध्याकाळी फोनवर आईला सगळं सांगायची आणि ती मुलगी खोलीत आली आणि म्हणाली, मला धुण्यासाठी चादर घ्यायची आहे.
हो बस, असं सीता हसत म्हणाली. नाही, मुलगी घाबरून म्हणाली, खूप काम आहे. अगं तू माझ्याच वयाची आहेस. तुझे नाव काय? तेवढ्यात सीताच्या सासूबाईंचा आवाज आला, सविता कुठे गेलीस? आलेच, असं ती मुलगी म्हणाली आणि पटकन बेडवरून चादर काढली आणि निघू लागली. सीता म्हणाली, तुझं नाव काय आहे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी सविता आहे, असं म्हणत ती पटकन बाहेर आली. सीताने सगळ्यांना विचारले, सविता इतकी का लाजत असते? ती गावातून आली आहे, ती जरा संकोचत असते, असं राजीव म्हणाला. दुसऱ्या दिवशी सीता म्हणाली, सविता थांब, आजपासून मी स्वयंपाकघरात येईल. मला काहीतरी गोड बनवायचे आहे. त्यानंतर आपण दोघी एकत्र काम करू. काम लवकर होईल आणि आपल्याला बोलायलाही वेळ मिळेल. मी पण नवीन आहे, मलाही इथे मैत्रिणी नाहीत. तू आणि मी सारख्याच वयाची आहे, आपली छान गट्टी जमेल. तेव्हा राजीवची आई म्हणाली, ती जास्त बोलत नाही. सविता काहीच बोलली नाही आणि स्वयंपाकघरातून बाहेर आली. सीताने सासूबाईंकडून साहित्य घेऊन खीर तयार केली. सगळ्यांना खीर खूप आवडली. सीताची सासू म्हणाली, जर सुनेने काही पहिल्यांदा बनवले तर तिला भेटवस्तू किंवा पैसे दिले जातात. सीता म्हणाली, याची काही गरज नाही. मी साडी आणि अंगठी घेतली आहे, ती कपाटात आहे. तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जाताना दाखवायला घेऊन जा. सीताला वाटलं हे बरोबर आहे. आता मला लगेचच साडी आणि अंगठी घेऊन काय करायचं आहे? पण तिने तिच्या आईला सांगितले की मला पहिला स्वयंपाक बनवल्यावर साडी आणि अंगठी मिळाली आहे, पण आई ते नंतर देणार आहेत असे सांगितले. काही हरकत नाही, सीताची आई म्हणाली. संध्याकाळी राजीव सीताला म्हणाला, सीता, मी विचार करत होतो आणि आई बाबाही यांचं मत आहे की तू दागिने लॉकरमध्ये ठेव. येथील वातावरण चांगले नाही. आपल्या घरात आत्ताच लग्न झालं आहे, त्यामुळे पैसे आणि दागिने असतीलच असे प्रत्येकाला माहीत आहे. त्यामुळे काळजी घेतलेली बरी. सीता म्हणाली, हो ठीक आहे, मी पण निश्चिंत होईल. हे घे आणि बँकेत ठेव. सीताने सर्व काही राजीवला दिले. सीता आणि सविता या दोघीही एकत्र काम करायच्या. सीताच्या सासरची लोकं आजूबाजूला असली तर सविता बोलत नसायची, पण जर कोणी नसलं तर ती गोष्टी करायची आणि त्यावर हसू लागायची असे सीताला जाणवले. सीताला वाटू लागले की सविता हळूहळू खुलत आहे. सीताने तिच्या आईला फोन केला. तिने फोन केल्यावर सांगितले की आई, राजीवने सर्व दागिने, पैसे बँकेत ठेवले. शाब्बास सीता, बरं झालं ते सर्व सुरक्षित राहिले नसते. आई, सविता माझ्यासोबत थोडी खुलत आहे, पण ती कदाचित सगळ्यांना घाबरत आहे असं वाटतं. सीताची आई म्हणाली, हो बेटा, ती खेड्यात राहायची, आता शहरात आल्यावर ती घाबरत असेल. तू तिला प्रेमाने सांभाळून घे. हो आई, हे पण काही सांगायची गोष्ट आहे का? तू मला ओळखत नाहीस का?
एके दिवशी राजीव आणि त्याचे आई-वडील एका खोलीत काहीतरी बोलत होते ते सीताला माहीत नव्हते. सविता, कुठे आहेत सगळे? सीताने विचारले. सविताने फक्त डोळ्यांनी संकेत केले. मग सीताला समजले की ते एका खोलीत आहेत. पण तिचे हावभाव पाहून सीताला विचित्र वाटले. ती खोलीत गेली असता सगळे अचानक शांत झाले. सीताने विचारलं, काय बोलत होतात आणि मी आल्यावर गप्प का झालात? राजीवची आई म्हणाली, काही नाही, जेवायला काय बनवायचं हे मी या दोघांना विचारत होते. सीता म्हणाली, सविताने चहा बनवला आहे, चला. हो, तू जा, आम्ही येतोय, राजीवचे वडील म्हणाले. सीता बाहेर आली. दुसऱ्या दिवशी सीता कामात व्यस्त होती. सविताही साफसफाई करत होती. सीताने विचारले, आज मी राजीवच्या आवडीचे काहीतरी बनवू का? मी आईला विचारून परत येईन. सीताने हे सांगताच सविताने लगेच सांगितले की त्याला मटर पनीर आणि आलूची भाजी आवडते. अरे वा सविता, तुला माहीत आहे? तसं तर तुला इथे येऊन जास्त दिवस झाले नाहीत, मग हे सर्व तुला कसं काय माहीत? नाही नाही, असं बोलत सविता घाबरली. काल राजीव आईला सांगत होता. सीता म्हणाली. तू का माझ्या सासूला आई म्हणतेस? तुझं आईशी काय घेणं देणं आहे? सविता घाबरलेल्या आवाजात बोलणारच होती, तेवढ्यात राजीवची आई आली आणि म्हणाली, ती मला मावशी म्हणते. जा, किचनमधली कामं बघ. सविता, कितीतरी वेळा तुला सांगितलं आहे, बोलताना भान ठेवत जा, असं राजीवची आई पटकन बोलली. सविता पटकन निघून गेली. सीता म्हणाली, नाही आई, ती तर बोलत नाही, मीच तिच्याशी बोलत राहते. अगं, हे लोक कामचुकारपणा करतात, या लोकांसोबत कमी बोलत जा. आईचे म्हणणे सीताला आवडले नाही, पण ती काहीही बोलली नाही. सीताने संध्याकाळी राजीवच्या आवडीचे पदार्थ बनवले. सगळे आनंदाने जेवत होते. अरे, हे तर राजीवच्या आवडीचा बेत आहे, असं राजीवची आई म्हणाली. त्यावर सीता म्हणाली, हे सगळं मला तर. सीताची नजर सवितावर पडली. मग सविताने ओठांवर बोट ठेवून गप्प राहण्याचा संकेत दिला. सीताने विषय फिरवला आणि म्हणाली की हे असंच बनवलं आहे, मी घरी स्वयंपाक करते तेव्हा सगळ्यांनाच आवडतो. पण तिला सविताला विचारायचं होतं की तिने नकार का दिला. पण राजीवची आई तिथेच होती. तेव्हा सीताला वाटले की घरातील लोक फक्त तिच्या आणि सविताभोवती आहेत. तिला काहीतरी विचित्र वाटत होतं. सीता हुशार आणि शिकलेली होती. काहीतरी नक्कीच आहे असा विचार करून ती सगळ्यांकडे लक्ष देऊ लागली. दुसऱ्या दिवशी सगळे गच्चीवर बोलत होते. सीता कपडे सुकवायला पोहोचली. सगळे गप्प झाले. सीताने विचारले, काय झालं, गप्प का झालात? काही नाही, असंच, असं राजीवची आई म्हणाली. तुम्ही मला असं कसं काही सांगत नाही? मी पण तुमच्याच घरची आहे. राजीव बोलला, तसं काही नाही, आम्हाला अचानक काही पैशांची गरज होती म्हणून.
का? सीताने विचारले. राजीवची आई म्हणाली, काही कर्ज होते, त्याची शेवटची तारीख पुढच्या आठवड्यात आहे. पैसे द्यायचे होते, पण लग्नात व्यस्त झालो. सीता म्हणाली, मी वडिलांशी बोलेन, काळजी करू नका. असं म्हणत सीता आपले कपडे वाळत घालून खाली आली. रात्री राजीवने सीताला विचारले, तू तुझ्या माहेरच्या घरी बोलली आहेस का सीता? सीता म्हणाली, आई बाबा आत्याच्या घरी लग्नाला गेले आहेत. त्यानंतर काका काकूंकडे जाणार. तसेच ते आत्याच्या इथे काही दिवस मदत करायला थांबणार आहेत. एक आठवडा लागेल. ते जेव्हा परत येतील तेव्हा विचारून घेईल. तू काळजी करू नकोस. आता मला सांग, आपल्या लग्नाला एक महिना होणार आहे. ऑफिसला जायचे आहे की नाही? राजीव घाबरला आणि म्हणाला, हो, अजून एक दोन दिवस आहेत. 2 दिवस असेच निघून गेले. सीताने तिसऱ्या दिवशी विचारले, आज कंपनीत जायचे नाही का? राजीव म्हणाला, हो, उद्या जाईल. दुसऱ्या दिवसापासून राजीव ऑफिसला जायला लागला आणि संध्याकाळी यायचा. सीताने सविताला विचारले की ती घरी फोनवर बोलत नाही. हे घे आणि फोनवर बोल. तेवढ्यात राजीवची आई आली आणि म्हणाली, अगं तिच्या घरी फोन कसा असणार? घरची परिस्थिती चांगली नाही. तिला फोन देऊ नकोस. सविता तिथून स्वयंपाकघरात आली. सीता पण आली आणि भाजी कापू लागली. काय झालं सविता, का आलीस? तिला घरची आठवण आली असेल असं सीताला वाटले. राजीव ऑफिसमधून आला. सीता चहा करायला लागली आणि राजीवला पाणी देऊ लागली. हे घे पाणी. दे तुझी बॅग. दे, मी रूममध्ये नेऊन ठेवते, असं सीता म्हणाली. तेवढ्यात राजीव म्हणाला, नाही नाही, मी ठेवतो. सीता, तू घरी पैशांबद्दल बोललीस ना? त्यावर सीता म्हणाली, मी आज बोलेन. तितक्यात दूरचे मामा मामी घरी आले. ते सीताची स्तुती करू लागले. सीता म्हणाली, मी सविताला बोलावते. नाही नाही, सीताची सासू जोरात म्हणाली, आज तिची तब्येत ठीक नाहीये. बरं. सीता आश्चर्याने म्हणाली, काय झालं माहीत नाही, मी बघून येते. नाही, तू स्वयंपाक कर, जेवणाची तयारी कर, ती झोपली आहे. संध्याकाळी सगळे तिच्या मामा मामीशी बोलण्यात गुंग असताना सीता सविताच्या खोलीत गेली. का, काय झालं सविता? तू सांगितलं नाहीस? तू मला तुझं मानत नाहीस का? नाही, तसे नाही, सविता हळू आवाजात बोलली आणि म्हणाली, काही नाही, डोकेदुखी झाली होती. तू जा. सीताला सविताच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती, पण ती काहीच बोलली नाही आणि स्वयंपाकघरात व्यस्त झाली. दुसऱ्या दिवशी राजीव ऑफिसला गेला नाही. सीताने विचारले असता त्याची तब्येत बरी नसल्याचे त्याने सांगितले. राजीव बाहेर आईसोबत बसला होता. सीताही आपलं काम उरकून सर्वांना जेवण देऊन खोलीत आली आणि साफसफाई करू लागली. राजीवची बॅग कपाटात उघडी दिसली. ती बंद करावी असे तिला वाटले. कपड्यांवर ठेवलेली पिशवी घसरायला लागली. ती हाताळताना फाईल खाली पडली. तिने ती फाईल उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यावर काहीही लिहिल्याशिवाय फक्त साधे कागद होते. तिने सगळं उचलून बॅगेत भरायला सुरुवात केली तेव्हा रिकाम्या कागदांशिवाय काहीच नव्हतं.
तिला काहीतरी विचित्र वाटलं. तिच्या मनात शंका निर्माण झाली. संध्याकाळी आईला फोन केला. पैशाबद्दल बोलली. सीताच्या आईने सीताच्या वडिलांशी बोलणार असल्याचे सांगितले. सीता राजीवला ऑफिसबद्दल पुन्हा पुन्हा विचारू लागली. ती कोणत्या प्रकारची कंपनी आहे? राजीवनेही सांगितले की सर्व काही चांगले आहे. प्रकरण तिथेच संपले. सीताने सांगितले की आई बाबांशी बोलले आहे. दुसऱ्या दिवशी भाजी बनवत असताना सीता सविताशी बोलू लागली. आजूबाजूचे आपल्याकडे कोणी येत नाही का? मी एकाही शेजारीला भेटले नाही. सविताने मान हलवली. सीता म्हणाली की हे खूप विचित्र आहे. लोक आमच्या घरी येत जात राहतात. कपाटात कपडे ठेवून सीता आली तेव्हा राजीवची आई सविताला रागाने काहीतरी बोलताना दिसली. सीताला पाहून ती गप्प झाली. सविताला विचारले असता तिने सीताला काहीच सांगितले नाही. सविताचे डोळे भरून आले. सीताने तिला शांत केले आणि म्हणाली, सविता, तू मनात खूप काही दडवून ठेवले आहेस. तू मला सांगणार नाहीस? मी तुझ्या बहिणीसारखी आहे. सविता बोलणार इतक्यात राजीवने तिला कॉफी बनवायला सांगितले आणि निघून गेला. सीता म्हणाली, सविता, मला जेव्हा जेव्हा तुझ्याशी बोलायचं असतं तेव्हा कोणी ना कोणी येते. दुसऱ्या दिवशी सकाळी सीताने वर्तमानपत्र घेण्यासाठी दार उघडले आणि एक मोलकरीण समोरच्यांच्या दारात उभी असल्याचे दिसले. सीताला पाहून ती हसली. तू नवीन वहिनी आहेस का? सीताने हो म्हटलं आणि विचारलं, भांडी साफ करण्याचे किती पैसे घेता? ती म्हणाली, 2000. अरे, इतके? सीता म्हणाली, वहिनी जेव्हा तुमच्या आधी येथे काम करायची तेव्हा मी कमी पैसे घेत होते. बरं, तू इथे पूर्वी काम करायची, मग का निघून गेलीस? इतक्यात समोरचा दरवाजा उघडला आणि ती आत गेली. सीताने विचारलं, आई, मोलकरणीला का काढलत? राजीवच्या आईला धक्का बसला. कोणी सांगितलं? ती म्हणाली, एक मोलकरीण होती, ती सांगत होती. आता ती 2000 रुपये घेते. होय, म्हणूनच तिला कामावरून काढून टाकले. आता सविता आली आहे. काहीच गरज नाही, तिच्याशी बोलू नकोस, असे बोलून त्या निघून गेल्या. सीताने मनात विचार केला, माझे कोणाशीही नाते नाही. कधीकधी समोरच्या घरच्या मोलकरणीला भेटून एक दोन क्षण तिच्याशी बोलावेसे वाटते. एक दिवस ती मोलकरीण सीताला विचारू लागली, वहिनी, सविता वहिनीसुद्धा इथेच आहे का? सीता हसली. वहिनी नाही, ताई बोला, कारण तिचे लग्न झालेले नाही. त्या समोरच्या कामवालीने सीताकडे विचित्र नजरेने पाहिले आणि म्हणाली, ठीक आहे, मी निघते. सीता हसली आणि सविताला सांगू लागली. सविताच्या कपाळावर घाम फुटला. ती घाबरली आणि स्वयंपाकघरातून निघून गेली. सीताने पाहिले की सर्वजण खोलीत आहेत. ती सविताच्या खोलीत गेली. सविता खूपच दुःखी दिसत होती आणि ती रडत होती. सांग, काय झालं? आज मी तुझ्याबद्दल जाणून घेईन. ती तुला खरंच वहिनी म्हणाली होती का?
तू विधवा आहेस का? सविताने सीताच्या तोंडावर हात ठेवला. नाही नाही, तू असं म्हणू नकोस. का नको म्हणू? काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस. तू जा, सर्वजण येतच असतील. सीता म्हणाली, नाही, मी आत जाणार नाही. ठीक आहे, आज रात्री सगळे झोपले की स्वयंपाकघरात ये. आता जा. असं म्हणत सविताने सीताला बाहेर ढकलून दिले. समोरून राजीवची आई येत होती. सीता इकडे तिकडे पाहू लागली, जणू काही शोधत आहे. सीता, ताट वाढून घे, मी तेच करत आहे. रात्री सीता आणि सविता किचनमध्ये आल्या. सांग सविता, असं सीता म्हणाली. सविता म्हणाली, काय सांगू, मला आई वडील नाहीत. आता माझं कोणी नाही. सीता म्हणाली, का? तुझं घर गावात आहे ना, जिथे माझ्या सासूबाई तुझ्या आईवडिलांना पैसे पाठवतात. सविताच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. नाही, माझं गावात कोणी नाही. पण हे राजीवच्या कुटुंबातील कुणालाही सांगू नकोस, अन्यथा काहीतरी विचित्र घडेल. तू अशी का घाबरतेस? सीता विचारू लागली. काही नाही, फक्त आयुष्याने माझा विश्वासघात केला आहे, सीता म्हणाली. काय प्रकरण आहे ते मला स्पष्टपणे सांग. हे लोक खूप वाईट आहेत. तू त्यांच्या युक्तीला बळी पडू नकोस. तुझ्या कुटुंबियांकडून ते मागितलेले पैसेही देऊ नकोस. सीताला आश्चर्य वाटलं. सविता, तू काय बोलत आहेस? तू ज्यांच्या घरात राहतेस त्या लोकांविरुद्ध मला भडकवत आहेस, असं सीता म्हणाली. नाही, आज तुझ्या आग्रहानंतर मी तुला माझे मानून घेत आहे आणि हे सर्व सांगण्याचे धाडस करत आहे, असं सविता म्हणाली. बरं, पटकन सांग. कोणीतरी येईल आणि तुला सकाळी लवकर उठावं लागेल, कारण राजूला ऑफिसला जायचं असतं. ऑफिस? सविता जोरात म्हणाली. का, तुला माहीत नाही का तो रोज सकाळी ऑफिसला जातो? नाही, तो ऑफिसला जात नाही. म्हणजे काय? सीताने आश्चर्यचकित होऊन विचारले. मला स्पष्ट सांग, मी नर्व्हस होत आहे. सविता रडायला लागली. मला माफ कर सीता, आज मी तुला जे काही सांगणार आहे ते ऐकून तुला खूप मोठा धक्का बसेल. राजीव कोणत्याही कंपनीत काम करत नाही. राजीव फक्त ग्रॅज्युएशन पास आहे. हे लोक पूर्वी टाकळी गावात राहत होते. आमचं गाव जवळच होतं. माझ्या आईवडिलांकडे जमीन होती. या लोकांची नजर माझ्या आईबाबांच्या जमिनीवर होती. या लोकांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्हालाही हेच सांगितले की राजीव मोठ्या कंपनीत काम करतो. मी राजीवची पहिली पत्नी आहे. हे ऐकताच सीताला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. तू काय बोलत आहेस याची मला कल्पनाही येत नाही. मी कधी असा विचारही केला नव्हता. सीता, ऐक, तुला माझ्यावर विश्वास ठेवायचा आहे की नाही हे तुझे तू ठरव. माझे लग्न झाल्यानंतर त्यांनी मला राणीसारखे वागवले. पण हीच सबब जी ह्यांनी तुझ्यासमोर मांडली आणि तू ऐकलंस, त्याच प्रकारे मी सुद्धा ऐकली होती. आईवडिलांकडून जमीन घेण्यास होकार दिला, ज्याप्रमाणे तू आता पैसे घेण्यास तयार झाली आहेस. मला फक्त माझ्या आईवडिलांचा आधार होता. जमिनीचे दोन तुकडे होते.
जमिनीचे कागदपत्र घेताच त्यांनी ती परत केली नाहीत आणि माझ्याशी मोलकरणीसारखे वागू लागले. आई आजारपण आणि माझी काळजी करून माझे आई बाबा देवाच्या घरी गेले. नातेवाईकांनी साथ दिली नाही. मी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता मला ह्या लोकांनी पकडले. माझे लग्न होऊन 2 वर्ष झाली आहेत. तेव्हापासून मला रोज मारहाण होत आहे. राजीव आणि त्याची आई मला खूप मारत आहेत. तू आल्यापासूनच मला पोटभर जेवण मिळत आहे. एक जमिनीचा तुकडा विकून जे पैसे मिळाले ते घेऊन शहरात आले. त्यांचा दुसरा प्लॅन होता. मी काही पोलीस किंवा नातेवाईकांना त्यांच्या विरोधात तक्रार करू नये म्हणून ते मला घेऊन इथे शहरात आले. शहरात येऊन राजीवने तुझ्यासोबत दुसरे लग्न केले आणि तुझ्या वडिलांचे पैसे मिळेपर्यंत ते तुला विचारतील. त्यानंतर तुझीसुद्धा माझ्यासारखीच अवस्था होईल. हे सर्व ऐकून सीताला समजायला वेळ लागला नाही. सीता दुःखी झाली होती. ती पुढे सांगू लागली. सीता, तो राजीव नाही, त्याचे नाव सोहम आहे. तुझे वडील ज्या कंपनीत गेले होते त्या कंपनीत कोणीतरी राजीव नावाचा दुसरा व्यक्ती मोठ्या पदावर होता आणि ते त्याच्या चुलत भावाचे नाव आहे, ज्याने संबंधाबद्दल सांगितले. तो जो तुझ्या वडिलांना कंपनी पाहण्यासाठी घेऊन आला होता तो सोहमच्या वडिलांचा खास मित्र आहे आणि एक नंबरचा फसवणूक करणारा आहे. त्याने राजीव सुट्टीवर आहे आणि मीटिंगमध्ये आहे असे सर्व खोटे सांगितले. हे सर्व सुरुवातीपासूनच प्लॅन करून ठेवले गेले होते की सीताच्या वडिलांनी काही विचारलं तर फक्त काकाच कंपनी दाखवतील आणि तेच राजीवची ओळख पटवून देतील असं आधीच ठरलं होतं. दोन्ही कुटुंबाच्या मधोमध कोण राहतो हे याचा तपास मध्यस्थी करतो. हे सर्व ऐकून सीताचं डोकं फिरू लागलं. मोठ्या कष्टाने तिला उभे राहता आले. सीताने स्वतःवर नियंत्रण ठेवत हाताने थांबण्याचा इशारा केला आणि पडू नये म्हणून दाराचा आधार घेतला. मी सगळं बोलले. मी निघते आता, तू पण जा. सविता निघून गेली. सीताला काहीच समजत नव्हते. ती खोलीत आली आणि राजीव उठला. कुठे गेली होतीस तू? काही नाही. पाऊस आला तर तारेवरून कपडे काढायला गेली होते. झोपायला जा, असे राजीव म्हणाला. पण सीताच्या मनात एक युद्ध चालू होतं. कोणावर विश्वास ठेवणे कठीण होत होते. मी कोणावर विश्वास ठेवू? सविता जी घाबरली होती की जे सत्य आज प्रतिबिंबित होत होते, की राजीववर? पण तिला काहीच समजत नव्हते. ती उठली आणि पूर्ण कपाट शोधू लागली, पण तिला काही सापडले नाही. दुसऱ्या दिवशी राजीव ऑफिसला गेल्यावर तिची कामं पटकन आटोपली. तिला सविताशी बोलावंसंही वाटत नव्हतं. का कळत नाही, ती खोटी नाही. संपूर्ण खोली शोधू लागली. राजीवची आई आली आणि म्हणाली, तू काही शोधत आहेस का?
सीता: हो आई, मी माझ्या लग्नाच्या साड्या पॅक करून ठेवत आहे. त्या महाग आहेत. त्या खराब होऊ नयेत म्हणून मी ठेवत आहे. तिने मार्कशीट सोबत ठेवल्या असाव्यात हे नक्की होते. आई आणि बाबासमोर हे कठीण होते असे तिला वाटले. पण नंतर आईच्या खोलीत शोध घेईन असा विचार केला. फक्त बेड बॉक्स बघायचा बाकी होता. मी साडी नेसते असे सांगून दरवाजा बंद केला. पलंगाच्या आत कपड्यांमध्ये एक पाकीट लपवून ठेवले होते. सर्व काही सापडले होते, पण सर्व कागदपत्रे सोहमच्या नावावर होती. त्यात ना कुठली पदवी होती ना कंपनीचे कोणतेही कागद. तिने तिचे डोके धरले. मी काय करू? एवढा मोठा विश्वासघात. सीताला खूप राग येत होता. तिने सविताला गाठून सगळं सांगितलं. सविता, तू तुझ्या नवऱ्याला रोज दुसऱ्यासोबत बघतेस, तुला कसे वाटत असेल? सीताने सविताचा हात धरला. सविता म्हणाली, नाही सीता, आई वडिलांच्या मृत्यूनंतर मला कसलीच आसक्ती नाही. पण मला कोणीच नाही. घराबाहेरही लोक लांडग्यांसारखी आहेत. मी कुठे जाणार? एक दोन वेळा पळून जाण्याचाही प्रयत्न केला. कदाचित बाहेरचं आयुष्य इथल्यापेक्षा वाईट असेल असा विचार केला. भीती वाटू लागली. नाही सविता, आता मी तुझ्या पाठीशी आहे. मी त्यांना धडा शिकवीन. राजीवच्या बाबांचा आवाज आला, एक कप चहा मिळेल का? हो, असे सीताने उत्तर दिले. तिने सर्व मार्कशीट स्वतःकडे ठेवल्या आणि वडिलांना फोन केला. सगळं ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तेही रागाने आपल्या मुलीच्या सासरच्या शहरात पोहोचले. पोलीस ठाण्यात पोलिसांना सर्व प्रकार सांगितल्यानंतर ते सीताच्या सासरच्या घरी पोहोचले. सासरच्यांना याची कल्पना नव्हती. पोलिसांना पाहताच सर्वांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. ते माफी मागू लागले. पण आता पश्चाताप का करावा? सीताच्या धाडसाचे सर्वांनी कौतुक केले. सीताची आई सविताकडे आली. देवाने आम्हाला लोभी लांडग्यांपासून वेळीच वाचवले. आजपासून सविता माझी सीतासारखीच मुलगी आहे. सुंदर चेहऱ्यामागचा मुखवटा सर्वांच्या समोर आला होता. मुखवट्यामागे किती लोक आपले घाणेरडे विचार लपवण्याचा प्रयत्न करतात, पण धैर्य आणि शहाणपण सर्वांचा मुखवटा काढून टाकतात हे सर्वांना आता कळले होते. तर मित्रांनो, पैशांच्या नादात लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, पण यामध्ये आपलेही कधी ना कधी सत्य सर्वांसमोर उघडे येईल याची त्यांना भीतीही नसते. काही पैशांच्या लोभापायी नको नको त्या गोष्टी करतात आणि इतरांचे आयुष्य पणाला लावतात. पण सत्य कधी ना कधी बाहेर येतच आणि चुकीच्या लोकांना त्याची शिक्षा मिळतेच, यात तीळ मात्र शंका नाही. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.